नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत कृष्णा बोरुळ यांच्या घरी गौराईचं दर्शन घेण्यासाठी. कृष्णा बोरुळ यांनी अतिशय सुंदर असा देखावा त्यांच्या गौराईच्या समोर साकारलेला आहे. आपण तो पाहणार आहोत. सर्वप्रथम मी गौराईचं दर्शन घेतलं. त्यांच्या आईने मला हळदी कुंकू दिलं आणि आम्ही उत्सुक होतो की त्यांनी त्यांच्या गौराईच्या समोर कुठला देखावा तयार केलेला आहे. तर चला पाहूयात. गणरायाच्या आगमनानंतर सोनपावलांनी प्रत्येकाच्या घरामध्ये गौराईचं आगमन झालेलं आहे. मित्रांनो, कृष्णा बोरुळ हे दरवर्षी त्यांच्या गौराईच्या समोर अतिशय वेगळा असा देखावा सादर करत असतात. चला आपण पाहूयात की त्यांनी नेमका आज कोणता देखावा त्यांच्या गौराईसमोर साकारला आहे.
कृष्णा दादा, तुम्ही इतकं सुंदर या ठिकाणी तुमच्या गौराईच्या समोर संत गोरोबा कुंभाराचा या ठिकाणी देखावा साकारला आहे. तुम्हाला याची कल्पना कुठून मिळाली आणि संत गोरोबा कुंभार यांचाच देखावा करावा असे का वाटले तुम्हाला?
तर याची कल्पना मला बऱ्याच मुलांना, महिलांना असं माहिती नाही आहे. आता जुन्या महिला जर सोडल्या तर नवीनला काय असं माहिती नाही याच्या कथा वगैरे.
हां. हं, हं.
तर ही माझ्या डोक्यामध्ये कल्पना होती, तर यांच्यासमोर आणण्याचा प्रयत्न केला मी.
तर तुम्ही हा इतका सुंदर या ठिकाणी देखावा साकारलेला आहे. प्रत्यक्ष संत गोरोबा कुंभार, त्यांच्या पत्नी, त्यांचं हे लहान बाळ या ठिकाणी किंवा प्रत्यक्ष विठ्ठल या ठिकाणी साकारताना दिसत आहेत. तर हे सर्व साहित्य तुम्ही कुणाकडून मागवलंय की तुम्ही स्वतः तयार केलंय?
हे मी कोणाकडून मागवलं नाही, हे स्वतः मी तयार केलेलं आहे. आणि हे घर केलेलं आहे पुठ्ठ्यापासून तयार केलेलं आहे.
हां.
आणि हे जे मूर्त्या दिसायल्या ही वालपुट्टी आणि जसं घडेल तसं शाडूच्या मातीपासून तयार केलेलं आहे.
हं, हं. बरं, तुमचं एकत्र कुटुंब आहे. मग मग ह्या गौराईच्या देखाव्यामध्ये तुम्हाला कुणाकुणाची मदत मिळाली हे सर्व साकारताना?
पूर्ण एकत्र कुटुंब आहे. तशी मदत जर म्हणलं तर याचा करते वेळेस खूप गरजा होतो.
हं.
तर हे गरजा सहन करण्याची जे आपल्याला हे करतात सहकार्य, तेच आपल्याला सहकार्य आहे.
हां. हां, हां. आता तुमच्या मातोश्री या ठिकाणी आहेत. खरं म्हणजे त्यांनाही खूप आनंद होत असेल की तुम्ही इतका सुंदर या ठिकाणी देखावा साकारला आहे.
आहे ना,
तर आई, तुम्हाला काय वाटतं? दरवर्षी अशा पद्धतीचा देखावा तुम्ही करता का? मग तुम्ही दरवर्षी कृष्णा भैयाला अशाच पद्धतीने सपोर्ट करणार का? ओके. तर मग दादा, पुढच्या वर्षी कुठला देखावा साकारणार, काही कल्पना आहे का डोक्यामध्ये?
येईल येईल नवीनच काहीतरी येईल आहे. अजून तर काही विचार नाही, विचार नाही आहे, पण नक्की चांगला तुमच्यासाठी घेऊन येतो.
सध्याच काही विचार नाहीयेत. चालेल, ओके. तर दादा, तुम्हाला गौराईच्या खूप खूप शुभेच्छा आणि पुढच्या वर्षी देखील तुम्ही अशाच पद्धतीचे सुंदर असे देखावे या ठिकाणी साकार करा आणि लोकांचं मनोरंजन करा आणि प्रबोधन करा. तुमचे खूप खूप धन्यवाद.
मित्रांनो, संत गोरोबा कुंभार यांचा देखावा कृष्णा बोरुळ यांनी साकारला आहे. महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील एक संत असले गोरोबा कुंभार हे संत नामदेव आणि संत ज्ञानेश्वरांच्या समकालीन होते. तेर नगरीमध्ये संत गोरोबा कुंभार यांचा जन्म झाला होता. या ठिकाणी देखाव्यात साकारल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता, तेर येथील काळेश्वर या ग्रामदैवताचे संत गोरोबा कुंभाराचे घराणे हे उपासक होते. गोरोबा कुंभार हे विठ्ठलाचे निस्सीम भक्त.
विठ्ठल विठ्ठल. अहो, ऐकलं का? मी जरा कामात आहे, तेव्हा बाळाकडे जरा नीट ध्यान ठेवा. अहो, बाळाकडे जरा नीट ध्यान ठेवा.
मित्रांनो, आत्ताच तुम्ही ऐकल्याप्रमाणे संत गोरोबा कुंभार यांची पत्नी ही पाणी आणण्यासाठी बाहेर जातीये आणि ती गोरोबा कुंभार यांना सांगतीये की तुम्ही बाळाकडे लक्ष ठेवा. असे सांगून ती पाणी आणण्याकरता निघून जाते. संत गोरोबा कुंभार हे विठ्ठल नामस्मरणामध्ये एवढे लीन झालेले आहेत की गोरोबा चिखल तुडवीत आहे आणि बाळ रांगत रांगत पित्याकडे धावत आहे. संत गोरोबा कुंभार हे पायाने चिखल तुडवत असतानाही त्यांच्या मुखातून विठ्ठल विठ्ठल असा नामस्मरण हा सुरूच आहे. बाळ या ठिकाणी खेळत आहे आणि तो आपल्या पित्याकडे जाण्यासाठी धाव घेत आहे. श्री संत गोरोबा कुंभार हे डोळे मिटून भावसमाधीमध्ये होते. हृदयी अनंतास आठवीत होते. मन देवस्वरूपी एकाग्र झाले असताना त्या चिखलात त्यांचा एकुलता एक मुलगा पायाखाली आला. बाळ रडायला लागले. संत गोरोबा कुंभार चिखलासवे मुलालाही तुडवू लागले. त्याचा व्हायचा तो अटळ परिणाम झाला. त्याविषयी एकनाथ महाराज सांगतात, नेनेवेची बाळ की हे मृतिका. परमेश्वर भक्तीत तन्मय असलेल्या गोरोबांना बाळाचा स्पर्शही जाणवला नाही. जणू मूल म्हणजे चिखलाचा गोळा आणि अखेर देह मातीतच तुडवला गेला. संत गोरोबा कुंभार यांची पत्नी संती पाणी घेऊन घरी आली, पण तिला दारात मूल दिसले नाही. पाण्याची घागर कमरेवर घेऊन ती सगळीकडे बाळाचा शोध घेऊ लागली, पण बाळाचा शोध कुठेच लागेना. तिने गोरोबांना विचारले, धणी, आपलं बाळ कुठे आहे? परंतु गोरोबांचं लक्ष संतीच्या विचारण्याकडे नव्हते. ते परमेश्वराच्या नामस्मरणातच दंग होते. संतीने गोरोबांना खूप विचारले, पण त्यांना सांगता आले नाही. शेवटी ती मनात दचकली आणि तिची नजर चिखलाकडे गेली. आपला बाळ चिखलात तुडविला गेला आहे हे तिच्या लक्षात आले. संतीने आक्रोश केला. बायकोचा आक्रोश कानावर येताच गोरोबा ध्यानावर आले आणि संती रागारागाने गोरोबाला बोलू लागली. संतीच्या आकांताने मूल आपल्या पायाखाली तुडविले गेले आहे हे गोरोबांच्या लक्षात येते. गोरोबांना या गोष्टीचे अत्यंत वाईट वाटते. त्यांच्या अंतःकरणाला खूप वेदना होतात, पण हातून झालेली चूक दुरुस्त करता येणारी नव्हती. परंतु संतीने विठ्ठलाविषयी जे अनुद्गार काढले त्यामुळे गोरोबांना खूप वाईट वाटले.
संती मात्र आपल्या बाळाच्या काळजीने कासावीस झाली होती. झाला सगळा प्रकार आता गोरोबांना चांगलाच उमजला आणि गोरोबा संतीला म्हणाले, कारभारणी, माझ्या हातून फार मोठी चूक झाली. कर्माची गती वेगळीच असते. देवाचे नामस्मरण करता करता त्या नामाशी एकरूप कधी झालो हे कळलेच नाही, असे म्हणून गोरोबांनी आपल्या बायकोची क्षमा मागितली. संत गोरोबा कुंभार यांची विठ्ठल भक्ती आणि संती यांचं पुत्रप्रेम यामुळे प्रत्यक्ष परमेश्वराला देखील साकार व्हावे लागले. आख्यायिकेत सांगितल्याप्रमाणे संत गोरोबा कुंभार यांची निस्सीम विठ्ठल भक्ती आणि पत्नी संती यांचं पुत्रप्रेम हे पाहून प्रत्यक्ष परमेश्वराला देखील त्यांच्या पुत्राला जीवदान द्यावे लागले. देखाव्यात दाखवल्याप्रमाणे विठ्ठलाच्या कृपेने संत सावतामाळी यांच्या पुत्रास जीवदान मिळालेले आपण या ठिकाणी पाहू शकतो. अशा प्रकारे कृष्णा बोरुळ यांनी त्यांच्या गौराईच्या समोर अतिशय सुंदर पद्धतीने संत गोरोबा कुंभार यांच्या जीवन कार्यावर हा देखावा साकारलेला आहे. अतिशय सुंदर पद्धतीने संत गोरोबा कुंभार चिखल तुडवीत आहे, त्यांची पत्नी पाणी आणण्यासाठी जात आहे. प्रत्यक्ष विठ्ठल साकार झालेला अतिशय सुंदर देखावा कृष्णा बोरुळ यांनी साकारला आहे. मित्रांनो, आजच्या काळामध्ये पुढील पिढीसाठी संतांचे विचार सर्वांना उमगणं हे खूप महत्त्वाचे आहे आणि या दृष्टिकोनातून कृष्णा बोरुळ यांनी अतिशय मेहनतीने संत गोरोबा कुंभार यांचा हा देखावा गौराईच्या समोर साकारला आहे. अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी कुंभाराचं असणारे काम त्यांनी घडवलेली ह्या ठिकाणी असणारी मडकी, त्यानंतर संत गोरोबा कुंभार असो, त्यांची पत्नी असो, त्याचबरोबर विठ्ठलाचं या ठिकाणी साक्षात्कार होणं असो, त्यांचं खेळणारं बाळ असो किंवा काळेश्वर मंदिर आहे, अशा पद्धतीचा सुंदर देखावा या ठिकाणी कृष्णा बोरुळ यांनी साकारला आहे. खरं म्हणजे अशा या देखाव्यातूनच समाज प्रबोधनाचे, मनोरंजनाचे कार्य या ठिकाणी होत असते. अखिल सेलूवासियांच्या वतीने मी श्री.कृष्णा बोरुळ यांचे या ठिकाणी खूप खूप आभार मानते आणि पुढील गौराईच्या समोर देखील त्यांनी अशाच पद्धतीचे देखावे साकारून लोकांचं मनोरंजन करावं, त्यांचं प्रबोधन करावं अशी मी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देते. मित्रांनो, तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आम्हीही उत्सुक आहोत तुमच्यासाठी अशाच पद्धतीचे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आणण्यासाठी. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.
हे सगळं कृष्णा दादा तुम्ही बनवलं सगळं?
हो हो.
खूपच छान.
एक ना एक आयटम आपण बाहेरून काहीच नाही.
नको मला दीदी. खरंच खूप छान हा.